आपण कुर्ला येथील या विभागामध्ये आहोत आणि याच विभागात सर्वात जास्त हा जो नागरिकांना त्रास आहे, जनजीवन विस्कळीत आहे, ते झालेलं होतं.
मिठी नदीचा भ्रष्टाचार मागच्या वीस वर्षात यांना जनतेचं काही पडलं नाही. म्हणजे वीस वर्षापूर्वी जवळपास मी आठ वर्षाचा होतो, त्यावेळेस जी परिस्थिती होती ती परिस्थिती आजही आमच्या वस्तीमध्ये आहे. फक्त लोकांचे जी प्लस वन घरं झाल्यामुळे आता लोक माळ्यावरती राहू शकतात. त्यावेळेस लोक ट्रेनमध्ये किंवा उंच ठिकाणी बसून होते जवळपास तीन तीन दिवस. प्यायला पाणी नव्हतं तर छतावरनं जे पाणी पडत होतं ते पाणी टोपामध्ये घेऊन आम्ही गरम करून ते पाणी तीन दिवस सलग पित होतो. परंतु इथल्या प्रस्थापित जे काही राजकारणी आहेत, आताचे राजकारणी आहेत, यांनी फक्त आणि फक्त राजकारण केलं आणि मिठी नदीचा जो काही निधी आहे सफाईच्या नावाखाली त्यांनी पूर्ण गडप केलेला आहे आणि आलटून पालटून ह्या सगळ्यांनी खाल्लेलं आहे. त्याच्यामध्ये मग त्याच्या शिवसेना असेल, उद्धव गट असतील किंवा शिंदे गट असेल, राष्ट्रवादी शरद पवार असतील किंवा अजित पवार असतील किंवा काँग्रेस असेल किंवा बीजेपी असेल, ह्या सगळ्यांनी मिळून ही भ्रष्टाचाराची गटारगंगा कायम ठेवलेली आहे.